हे बघू शकता तुम्ही, शंभर रुपयाला लहान मुलांचे सेट आहे.
बाजूबंद असतं, मनगटी असते, हार, बासुरी आणि मुकुट.
मुकुट सेट आहे, त्याची काय किंमत आहे?
हा दोनशे रुपयाचा आहे.
अच्छा,
हा अडीचशे रुपयाचा आहे.
अडीचशे रुपयाला म्हणजे चारशे रुपयामध्ये भरपूर व्हरायटी आहे. म्हणजे ह्याची किंमत काय बोललात?
सहाशे रुपये.
सहाशे पन्नास रुपयामध्ये पाच बॅनर.
हा एकशे वीस रुपयाचा आहे.
एकशे वीस रुपयाला सिंगल पीस. त्यांच्याकडे हा पूर्ण बघू शकता चार्ट. ह्याच्यामध्ये जर तुम्हाला एक पीस आवडला तर तोही तुम्ही घेऊ शकता. म्हणजे डिझाईन आहेत आणि एकशे ऐंशी रुपयाला आहेत हे. ह्याची किंमत काय आहे?
हा एक हजार रुपयाचा आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि सर्वप्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
माझ्याकडूनही तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला आनंददायी, सुखदायी, आरोग्यदायी जावो हीच इच्छा.
तर आता आपण आलो आहोत दादर वेस्टला. अं, जानेवारीतला पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. तर मकर संक्रांतला लागणारे हलव्याचे दागिने आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. काय काय कलेक्शन आहेत लहान मुलांपासून, मुलींपासून मोठ्या मुलांपर्यंत, त्यामध्ये काय वेगवेगळे व्हरायटीज आहेत आणि एकदम स्वस्त दरामध्ये कुठे मिळतात हे आपण आज शोधून काढलं आहे. तर कदम जनरल स्टोअर असं दुकानाचं नाव आहे, अगदी कबूतरखान्याच्या समोरच्या गल्लीमध्ये. तर ते आपण पाहूया. मी तुम्हाला ॲड्रेस पूर्ण दाखवतो. इथे समोर अ, दादर स्टेशन आहे. इथून समोरून आलात की हे इथे कबूतरखाना आहे. कबूतरखान्याच्या अगदी समोरच्या लेनला आलात तर अरियन स्टील सेंटरच्या बाजूच्या गल्लीमध्ये इथे आतमध्ये जायचं. बघूया.
तर आत्ता आपण आलो आहोत कदम जनरल स्टोअरवरती. तर इथे तुम्ही बघू शकता की हलव्याचे दागिने म्हणजे मकर संक्रांतीसाठी लागणारे हलव्याचे दागिने आहेत. तर आपण कदम काकांकडनं जाणून घेऊया की सर्वांच्या प्राईस काय आहेत आणि काय रेंज टू स्टार्ट होते. तर आता आपल्यासोबत कदम काका आहेत, ते आपल्याला सर्वांच्या किमती सांगणार आहेत. तर आपण त्यांच्याकडनं सर्व दुकानाबद्दल माहिती आणि सगळ्या वस्तूंची माहिती जाणून घेऊया. आपलं नाव?
नितीन कृष्णा कदम.
अच्छा, आणि हे कधीपासून दुकान आहे वगैरे?
माझ्या वडिलांनी घेतलेलं आहे, म्हणजे नावच कदम आहे, म्हणजे जुनं आहे, खूप जुनं, पन्नास वर्ष झाली असेल.
अच्छा, खूप जुनं आहे. अच्छा, आणि ह्या दुकानाचा टाइम काय असतो, म्हणजे कधी आहे?
सकाळी साडेनऊ ते रात्री नऊ, सोमवारी बंद असतं.
अच्छा, आणि सोमवारी बंद असतं, बाकीच्या दिवशी चालू असतं. आणि हे तुम्ही ऑनलाईन वगैरे पाठवता का? म्हणजे जर कोणाला?
म्हणजे अजून पाठवलं नाही, म्हणजे असं आलं नाही आहे ऑनलाईन, आलं तर पाठव.
अच्छा अच्छा, जर कोणी व्हिडिओ बघून जर तुम्हाला कोणाला ऑनलाईन हवं असेल तर ते तुम्ही पाठवू शकता ना?
हां, पाठवू शकतो, पाठवू शकतो.
ओके, तर आपण बघूया काय काय प्राइस आहे तिथे. सुरुवातच करूया लहान मुलांच्या दागिन्यांपासून, तर त्याची किंमत जाणून घेऊया. हे बघा, हे लहान मुलांचं आहे. तर काका, याची काय प्राइस आहे आणि काय काय आहे याच्यामध्ये?
शंभर रुपये. ह्याच्यात बाजूबंद असतं, मनगटी असते, हार, बासुरी आणि मुकुट.
मुकुट खूप छान आहे आणि शंभर रुपयामध्ये तर चांगलंच आहे.
हां,
आणि याच्यामध्ये एकच कलर आहे की अजून आहे?
ह्याच्यात कलर येतात, काळा कलर जातात. ह्याच्यामध्ये ह्याचा कलर फक्त बदल, ब्ल्यू आहे, रेड आहे, पिंक आहे, असे कलर येतात वेगवेगळे.
ब्ल्यू कलर. अच्छा, ओके, म्हणजे ह्याच्यामध्ये सुद्धा कलर ऑप्शन आहे. ह्याची पण शंभर रुपयेच ना?
हां, प्राइस सेम आहे, फक्त कलर वेगवेगळे असतात.
कलर वेगळे वेगळे.
हां,
तर हे बघू शकता तुम्ही, शंभर रुपयाला लहान मुलांचे सेट आहे.
आता आपण दागिने बघूया. तर हा बघू शकता, हा पूर्ण सेट आहे ज्वेलरीचा. काय किंमत आहे काका?
ह्याची चारशे रुपये किंमत आहे.
अच्छा, याच्यामध्ये काय काय आहे?
हा, क- कंबरपट्टा, मुकुट, बाजूबंद, एक हार, अ, कानातले, बांगडी, नथ, अंगठी आणि एक मोठा हार आणि मंगळसूत्र, बिंदी, म्हणजे सर्व हा सर्व अलंकार आहे.
अच्छा, हार. हो, सर्व अलंकार आहे याच्यामध्ये, नथ पासून सर्व काही आहे. किती बोलला? चारशे.
चारशे रुपये. हा, आणि पण ह्याच्यात गोल्डन कलरच येतो, कारण बायका काळी साडी घालतात ना, म्हणून ते गोल्डन कलरच येतो.
चारशे रुपयामध्ये सर्व काही. ब्लॅक साडी. हो हो बरोबर. अच्छा, याच्यामध्ये हा गोल्डन कलरच येतो, कारण आपण जास्त करून काळी साडीच नेसली जाते पहिल्याच सणाला, तर त्यामुळे हे कॉम्बिनेशन छान आहे. आणि चारशे रुपयामध्ये भरपूर व्हरायटी आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता दहा एक प्रकारच्या तरी वस्तू आहे त्याच्यामध्ये.
हो,
सर्व अलंकार चारशे रुपयामध्ये फक्त. हा एक मिनी सेट आहे, तर ह्याची किंमत काय आहे?
सहाशे रुपये.
सहाशे रुपये. ह्याच्यामध्ये काय काय मिळेल काका?
एक हार असणार, बाजूबंद, मंगळसूत्र, कुड्या, अंगठी, बिंदी आणि बांगडी.
हो, म्हणजे ह्याच्यातही
पण हे बारीक काम आहे, ओवलेलं असतं आणि ह्याच्यात कसं चिटकवलेलं जास्त असतं.
म्हणजे हे जरा जास्त चांगलं क्वालिटीचं आपण म्हणू शकतो, कारण की याच्यात बघाल तर तुम्ही तीन पदरी हार बोलतो ना आपण, तसं अगदी तीन पदरी हार आहे.
हा हा चांगलं आहे. हा,
ह्याची किंमत काय बोललात?
सहाशे रुपये.
सहाशे रुपये. आणि मंगळसूत्रही बघायला गेलं तर खूप छान आहे डिझाईन याची. सहाशे रुपयाला हा सेट आहे. सेम गोल्डनच कॉम्बिनेशन ना,
हा हा ह्याला एकच कॉम्बिनेशन.
हे कॉम्बिनेशन मध्ये एकच आहे.
ह्याला कॉम्बिनेशन म्हणजे ह्याला कलर नसतं, कारण हे पूर्ण ओवलेलं आहे ना, हे सर्व खड्यांवर डिपेंड असतं, पण रेडच असतो मोस्टली.
हा हा, ओके. अच्छा, मग हे सहाशे रुपयाला. अजून पण आपण बघूया आहे यांच्याकडे व्हरायटी. तर आतापर्यंत आपण सगळे सेट बघत होतो, पण यांच्याकडे हा पूर्ण बघू शकता चार्ट. ह्याच्यामध्ये जर तुम्हाला एक पीस आवडला तर तोही तुम्ही घेऊ शकता. म्हणजे जर तुम्हाला पाटल्या आवडल्या, बांगड्या आवडल्या, हार, कमरपट्टा, मंगळसूत्र, तर काही तुम्ही यातलं एक घेऊ शकता. ह्यांच्या काय वेगवेगळ्या किमती आहेत का?
हा, किमती वेगवेगळ्या आहेत. आता ह्याच्यात दोन कंबरपट्टे आहेत.
अच्छा,
हे एक दोनशे रुपयाचं आहे, हा अडीचशे रुपयाचा आहे.
वर्क बघा खूप सुंदर आहे, कुंदनचं काम केलेलं आहे त्याच्यावरती.
आणि स्वतः आमचे कारागीर करतात, म्हणजे माझा मित्र आहे तो करतो हे.
हो, अच्छा. आणि ह्यांचे खास वैशिष्ट्य म्हणजे हे सर्व दागिने ना ते स्वतः बनवतात, यांच्याकडे बनवलं जातं. तर तुम्हाला ह्याच्यापैकी कुठलं आवडलं तर ते फक्त तुमच्या यांच्या इकडेच मिळेल, कारण की हे सगळं त्यांनी स्वतः बनवलेले आहे.
हे झुमके हे दोनशे रुपयाचे आहेत, हे शंभर रुपयाचे आहेत.
हां, अच्छा.
नथ आहे ती प्रेसवाली आहे, कारण हल्ली मुलींचे कान नाक टोचलेले नसतात, म्हणून ही प्रेसवाली आहे.
हो हो,
अंगठी सुद्धा ऍडजस्टेबल आहे.
अच्छा, अरे वा.
हे बाजूबंद आहे, नाही सॉरी, हे चिंचपेटी आहे, ही एक चिंचपेटी आहे.
हम्म. अच्छा, चेन. हो, आणि तुम्ही बघा गोंडा आहे, म्हणजे आपल्याला हवा तसा ऍडजस्ट करू शकतो आपण.
हा ऍडजस्टेबल. हा, या दोन्ही चिंचपेट्या आहेत. ही दीडशेची आहे, ही दोनशेची आहे.
अच्छा, दीडशे आणि दोनशे चिंचपेटी.
आणि हा हार?
हा हार मुलांसाठी आहे, कारण एक फोटो सेक्शन करतात हा, तेव्हा हा मोठा एक हार आहे आणि हे एक त्यांचं ब्रेसलेट.
अच्छा, हो हो, मुलांना सुद्धा लागतो म्हणजे ब्रेसलेट.
हा, हे मुलांचं आहे दोन्ही.
अच्छा अच्छा, याची काय किंमत आहे?
हार दोनशे रुपयाचा आहे, ब्रेसलेट दीडशे रुपयाचा आहे.
अच्छा, म्हणजे
एक दोघांचा फोटो.
हो, नवीन लग्न झालं असलं की मुलं सुद्धा म्हणजे काळ्या सदऱ्यावरती पण हे असं सगळं मॅचिंग करतात. हलव्याचे दागिने ते सुद्धा घालतात. तर त्यांचं पण ऑप्शन आहे यांच्याकडे, ब्रेसलेट आणि हार आहे.
हा, मंगळसूत्र हा सिंगल सर आहे तो शंभर रुपये, डबल सर आहे तो दीडशे रुपयाचा आहे.
आणि मंगळसूत्रांची? अच्छा अच्छा, दोन्ही छान आहेत खरंच. त्याच्या वाट्या खूप सुंदर वाटत आहेत.
हो,
आणि तो हार?
हा हार दीडशे रुपयाचा आहे. हा मुलींसाठी आहे, म्हणजे लेडीज.
अच्छा, हो, थोडा मॅचिंग आहे.
ही बिंदी आहे,
दोन घेते. त्या मुलींच्या हाराची किंमत एक दीडशे रुपये.
दीडशे रुपये.
हा बाजूबंद दीडशे रुपयाला. म्हणजे ओव्हरऑल तुम्ही बघाल तर ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी आपल्याला परवडण्यासारखेच प्राइजेस आहेत आणि सुंदर काम केलेलं आहे. सिंगल पीस घेऊ शकता, जर कोणाला सेट घ्यायचा नसेल तर त्यांनी सिंगल पीस सुद्धा मिळेल इथे.
हो, मंगळसूत्र चांगलं आहे काका, मग त्या मंगळसूत्र नाही, फक्त हार घालतात, एक बाजूबंद घालतात, बांगडी आणि नथ बस.
हो, हार घेतात, नथ वगैरे.
म्हणजे मोस्टली चेहऱ्यापुरतं ते घालतात. हा, जास्त हा चॉईस प्रमाणे.
हो, प्रत्येकाच्या चॉईस प्रमाणे इथे मिळेल असं काही नाहीये.
हा,
ठीक आहे, हा पूर्ण सेट आहे.
लक्झरियस सेट म्हणतो आम्ही याला, म्हणजे महालक्ष्मी सेट.
अच्छा, महालक्ष्मी सेट बोलला जातो.
हा, म्हणजे याच्यात हा कंबरपट्टा आला, बांगड्या आल्या, मंगळसूत्र आहे, बाजूबंद, बिंदी, नथ, कानातले झुमके, अंगठी आणि हार.
अच्छा, बिंदी. ओके, ह्याची किंमत काय आहे?
हा एक हजार रुपयाचा आहे.
हा एक हजार रुपयाला आहे. पण कमरपट्टा खूप सुंदर आहे, म्हणजे असं लेअर वाला आपण बोलू शकतो तसा आहे.
हा, लेहरवाला. हा, आणि मेन म्हणजे याचं सर्व कॉम्बिनेशन आहे, रेड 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 रेड.
हो हो, म्हणजे कुंदनचं काम बघावं, सगळं मॅचिंग आहे.
हा
आणि ब्लॅक वरती खूप छान वाटतो तो रेड कलर.
हा हा त्याचसाठी रेड कलर घेतलेला आहे आम्ही.
अच्छा, छान आहे हा पण हजार रुपयाला फक्त. म्हणजे जर तुम्हाला सर्वच एका ठिकाणी पाहिजे असेल, म्हणजे सर्वांना असं काही नाही की सिंगल पीस आवडतो, काही काही लोक मुद्दामून सेट सुद्धा शोधत असतात, तर फक्त हजार रुपयामध्ये हा सेट खूप छान आहे. जर कोणी जास्त क्वांटिटीमध्ये घेतला तर कमी होते?
तर आपण कमी करू शकतो. हा,
अच्छा, म्हणजे हे प्राइस सुद्धा कमी होते, असं नाही आहे की फिक्स प्राइस आहे. जर तुम्ही जास्त क्वांटिटी घेत असाल तर ते नक्कीच प्राइस कमी करतील. आपण एक मगाशी लहान मुलांचा सेट पाहिला, तो शंभर रुपयाला होता. आता हा एक अजून सेट आहे, त्याची काय किंमत आहे?
हा दोनशे रुपयाचा आहे.
अच्छा, ह्याच्यामध्ये तेवढेच प्रकार आहेत ना?
हा हा, एक हार, मनगटी, बाजूबंद, बासुरी आणि मुकुट. हा,
सुंदर आहे हा पण.
त्याच्यामध्ये हे रेड आणि राणी फुलांचं फक्त कॉम्बिनेशन येतं आहे, बाकी सर्व सेम.
कॉम्बिनेशन असतं. अच्छा, म्हणजे एक फुलांचा कलर चेंज होतो, रेड आणि राणी कलरचा असतो.
हा, फक्त चेंज होतं. हा,
जर तुम्हाला वेगळा कलर बघायचा असेल तर आहे यांच्याकडे तो सुद्धा. आणि
म्हणजे हे कसं नाजूक लहान मुलांना म्हणजे टोचलं नाही पाहिजे म्हणून हे सर्व विणलेलं आहे.
हो, हे सर्व विणलेलं आहे, लहान मुलांना ते रॅशेस वगैरे येऊ नये त्यामुळे त्या सोयीनुसार केलेलं आहे हे. असंच मुलींचा सुद्धा आहे सेट, आपण बघूया. हा मुलींचा, लहान मुलींचा सेट आहे, तर तो जाणून घेऊया.
ह्याच्यात पण मनगटी, हार, बाजूबंद, मुकुट, अंगठी आणि कंबरपट्टा.
हो, मग मुलींमध्ये कमरपट्टा ऍड ऑन आणि घुंगरू पण आहे का त्याला?
हा हा लहान मुलं असतात ना, म्हणजे थोडं हा अट्रॅ हा अट्रॅक्टिव्ह वाटेल म्हणून म्हणून ते केलेलं आहे तसं.
हो, छान. हा, थोडं रेंगले की आवाज यायला. हो हो. ह्याची काय किंमत आहे?
हा अडीचशे रुपयाचा आहे.
अडीचशे रुपयाला. म्हणजे तुम्ही बघा फुलांचं कॉम्बिनेशन, आपण मुलांचं लाल कलरचं फुल पाहिलं, हे पिंक कलरचं आहे.
हा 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 सेम येणार, पिंक आणि रेड दोन्ही येणार, म्हणजे चॉईस वर आहे.
मुलीमध्ये पण सुद्धा लाल कलर आहे, रेड कॉम्बिनेशन आहे.
हा त्यांना जो पाहिजे तो.
अच्छा, खूप सुंदर आहे हा पण.
हे पहिलं हळदी कुंकू लुटतात ना, पहिलं कसं आपण साधं असायचं की लूज हळदी कुंकू असायचं आणि बायका पुढ्यात बांधून घ्यायचं, तर आता थोडं अट्रॅक्टिव्ह यायला लागलंय.
हो, मुलांचं. हा हा हो बरोबर.
हे मकर संक्रांत, संक्रांत म्हणून हा काईट आहे, एका बाजूला कुंकू आहे, एका बाजूला हळद आहे असं.
अच्छा, अरे वा.
तशी ही एक बॅग आहे.
हो, पिशवी टाईप बनवलेली हळदी कुंकूची.
हा हळदी कुंकू हे पूर्ण ओटी दाखवलं, म्हणजे खण, नारळ, फूल, हे एका बाजूला हळद आहे, एका बाजूला कुंकू.
हो हो. अरे वा.
तसं हे फूल केलंय, ही कळी आहे हळदी कुंकवाची आणि हे खण आणि हळदी कुंकू.
हा हा. अच्छा, खण आणि हळदी कुंकू.
हा
अरे वा, म्हणजे ज्यांची पहिली संक्रांत आहे तर त्यांच्यासाठी खूप अट्रॅक्टिव्ह अशा गोष्टी आहेत या. म्हणजे आपल्याला फक्त हळदी कुंकूच आहे, पण आता खूप नवीन नवीन पद्धतीने केलेलं आहे. खूप अट्रॅक्टिव्ह वाटलं मला हे. काय किंमत आहे ह्याची?
हे शंभर रुपये डझन आहे, हे नव्वद रुपये डझन आहे, हे दीडशे रुपये सॉरी एकशे ऐंशी रुपये डझन आहे, हे साठ रुपये, हे पन्नास रुपये आणि हे एकशे वीस रुपये डझन. डझन म्हणजे बारा.
बारा डझन वरती आहे ह्याची किंमत. तर हे खूप छान मला आवडलं, ही क्रिएटिव्हिटी खूप आवडली, खूप सुंदर आहे हळदी कुंकू देण्यासाठी. नक्कीच एकदा बघू शकता तुम्ही. तसंच ह्या शॉपमध्ये संक्रांतीच्या सजावटीचं सुद्धा सामान आहे, आपण ते पण बघूया. बघा, छोटे पतंग बॅकग्राऊंडला आपण वापरले जातात. कसं पॅकेट आहे हे?
हे पन्नास रुपयाला पाच आहे,
पन्नास रुपयाला पाच आहेत हे.
पाच कलर असणार त्यात वेगवेगळे.
अच्छा, हो, कलर पण आहे त्याच्यामध्ये वेगवेगळे. पन्नास रुपयामध्ये पाच. तसं हे पॅकेट आहे.
तसे बोरनालचं बॅनर आहे.
हो, लहान मुलांचं ते बोरनाण करतात.
हा हा आपण बोरनाल करतो तेव्हा.
हो, कसं हे बॅनर?
हा हा एकशे वीस रुपयाचा आहे,
बॅनर आहे. आणि तसंच हळदी कुंकूचं पतंग, खूप सुंदर अशी सजवलेली पतंग आहे.
लेडीजसाठी आहे,
कशी ही?
एकशे वीस रुपये.
सिंगल पीस ना?
हा सिंगल, ते सजावटीसाठीच आहे.
हा, एकशे वीस रुपयाला सिंगल पीस, पण खूप सुंदर केलेली आहे सजावटीला, खूप छान वाटेल, अट्रॅक्टिव्ह वाटेल.
या दुकानामध्ये आपण आता संक्रांतीसाठी जे काही लागतं ते पाहिलं. तसंच ह्यांच्या दुकानामध्ये तुम्ही बघू शकता रुखवतीचं सामान आहे, जे मुलींना वापरलं जातं ज्वेलरी, आर्टिफिशियल ज्वेलरी, मेहंदी, हळदीचे बॅनर सुद्धा आहेत. त्याचप्रमाणे ओ खूप सुंदर असं हळदीसाठी बाउल केलेला आहे.
हळदीचा बाऊल आहे,
कुंकूचे करंडे वगैरे आहेत. तसंच हे जस्ट एंगेज हा अंगठीचे सुद्धा प्लेट आहे.
रिंग प्लेट आहे, ही एक आहे, ही एक आहे.
ओ बघा, म्हणजे अ साखरपुड्यासाठी जे हल्ली हे वापरलं जातात अंगठ्या ठेवण्यासाठी, खूप सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह आहेत या गोष्टी. काय किंमत आहे काका ह्यांची?
हा साडेचारशे रुपयाचा आहे, हा साडेतीनशे रुपयाचा आहे.
अच्छा ठीक आहे. आणि हे जे तुम्ही हळदीचं भांड दाखवलं मला, हे प्लेट,
हे साडेतीनशे रुपयाचे आहे.
ओके, ही साडेतीनशे रुपयाला आहे. खूप छान सजवलेली आहे ही पण.
तसं ते असं माप वगैरे आहे.
हो हो हो, मापांमध्ये पण बघू शकता तुम्ही, मस्त असे डिझाईन्स आहेत. ह्यांची काय किंमत आहे?
हा दीडशे रुपये, हा दोनशे रुपये.
अच्छा, दीडशे आणि दोनशे रुपयाला. आणि हे करे आहेत ना?
हो, हे रेडीकर आहे आणि हे नारळ आहे.
अच्छा अच्छा, हे करा आणि नारळ हे पण खूप छान आहेत. कसे आहेत हे?
हा दोनशे रुपयाचा, हा शंभर रुपयाचा
अच्छा, दोनशेला आणि शंभरला. तसंच सप्तपदीच्या सुपाऱ्या सुद्धा खूप छान सजवलेल्या आहेत. डिझाईन तर तुम्ही बघू शकता जवळून किती सुंदर आहेत, प्रत्येकाच्या कलर वेगळे वेगळे आहेत. ह्यांच्या काय किमती आहेत?
आहे. वन एटी हा कुठचं आहे.
एकशे ऐंशी ला कोणतंही. हे बघा, ह्याच्यामध्ये भरपूर डिझाईन आहेत आणि एकशे ऐंशी रुपयाला आहेत हे. ह्यांच्याकडे खूप वेगवेगळ्या डिझाईनच्या मुंडावळ्या आहेत, नाजूक काम केलेलं आहे मुंडावळ्यांवरती. ह्या मण्यांच्या आहेत, तसंच गोल्डनची सुद्धा आहे, त्याच्यामध्ये सुद्धा दोन डिझाईन आहेत. काय किमती आहे त्यांच्या?
हे साधारण तीनशे ते चारशे रुपये जोडीपर्यंत आहे.
अच्छा, हे तीनशे ते चारशे रुपये जोडी आहे. आणि तसंच त्यांच्याकडे या सुद्धा मुंडावळ्या आहेत, ह्यांची काय किंमत आहे?
हे बाशिंग अडीचशे रुपयापासून स्टार्ट आहे, अडीचशे दोनशे. आणि या मुंडावळ्या आहेत, या ज्या तिथे नाहीत त्या इथे आहे.
अच्छा, ओके ओके. हो, म्हणजे दोन्ही प्रकार आहेत, छानवाल्या सुद्धा आहेत, गोल्डनवाल्या आता हल्ली खूप चालल्या आहेत गोल्डनवाल्या नाजूक त्या. तसंच ह्यांच्याकडे लग्नात वापरली जाणारी हळद सुद्धा आहे आणि ही ह्यांनी बनवलेली आहे, म्हणजे ह्यांच्याकडे बनवली जाते ही हळद. काय ह्याची किंमत असेल?
एकशे वीस रुपये पाव किलो,
एकशे वीस रुपये पाव किलो, पण पूर्ण नॅचरल हळद आहे ही, म्हणजे काही त्रास होणार नाही हळदीचा. तर त्यांच्याकडे रोवली सुद्धा आहे, ह्याची काय किंमत आहे?
दीडशे रुपये.
दीडशे रुपयाला ही रोवली आहे. आणि हे सुपांची काय किंमत आहे? सुपा पण खूप छान.
सूप ऐंशी आणि शंभर.
अच्छा, सर्वात छोटा ऐंशी रुपयाला आहे आणि मोठे शंभर रुपये. डिझाईन सुद्धा केलेली आहे त्याच्यावरती, छान कलर काम केलेलं आहे. लग्नाच्या वेळी किंवा वंशाला हे सगळं सामान लागतं, म्हणजे ओव्हरऑल ह्यांच्याकडे तुम्ही सजावटीचं जसं सण येतो तसं ह्यांच्याकडे सर्व सामान आहे, देवाचं सर्व सामान आहे.
हां, लग्नाच्या वंशाला सणवाईज. हां,
कंठी, तोरण, हार, इवन धूप, अगरबत्ती, वाती सर्व काही एकाच ठिकाणी तुम्हाला मिळेल. हा, तू घे मग.
नाही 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 मध्ये नाही, मला आंबाची पाहिजे. नाही.
तर या संक्रांतीला तुम्ही दागी हलव्याच्या दागिन्यांचा शोध घेत असाल तर नक्कीच कदम काकांच्या दुकानाला भेट द्या, कारण की यांच्याकडे शंभर रुपयापासून दागिने सुरुवात आहे आणि खूप छान डिझाईन आहे, क्वालिटी पण खूप चांगली आहे. तर एकदा नक्की भेट द्या, तुम्हालाही इथले डिझाईन्स आणि दागिने खूप आवडतील. त्याचप्रमाणे तुम्हाला इतर कुठली गोष्ट हवी असेल, सजावटीचं सामान किंवा अजून काही देवाचं सामान, तर ते सुद्धा तुम्हाला एकाच ठिकाणी मिळेल. तर नक्की भेट द्या.
असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.